नकळत जुळले प्रेम भाग-28. नेहाचा आवाज ऐकल्यावर आदित्य मागे वळतो. नेहाला पाहिल्यावर त्याला रडू आवरत नाही. आदित्य म्हणाला, वहिनी आराध्या बघ ना गं, उठतच नाही आहे. किती बोलत होतो मी तरीसुद्धा उठत नाही आहे. वहिनी आराध्याला काहीही होणार नाही ना गं? आराध्याला काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. आदित्य रडत हे बोलत होता. नेहा म्हणाली, आदित्य तू शांत हो आधी. आराध्याला काहीच होणार नाही, तू नको काळजी करू, शांत हो बघू एकदा. नेहा आदित्यला शांत करत त्याच्या शेजारी बसत असते. नेहा म्हणाली, डॉक्टर काय झालेले आहे? आदित्य म्हणाला, डोक्याला खूप मार लागलेला आहे, त्यामुळे खूप रक्त गेलेले आहे, ऑपरेशन करावं लागणार म्हणाले. मी काहीच विचार न करता ऑपरेशन करा म्हणून त्यांना सांगितलं. पण वहिनी आराध्याच्या घरी मी काहीच सांगितलं नाही गं, त्यांना एकदा विचारायला हवं होतं. नेहा म्हणाली, अरे तू काळजी करू नकोस ना, मी अविनाशला फोन करून सगळं सांगितलेलं आहे, तो येतच असेल. आणि ऑपरेशन पण त्यांनी तू जो निर्णय घेतलास तोच घेतलेला असता. नेहा व आदित्य बोलत होते तोपर्यंत आराध्याच्या घरचे येतात. सरिताताईंची अवस्था पण काही वेगळी नव्हती. त्यांनासुद्धा आराध्याचा ॲक्सिडेंट झालाय कळाल्यावर रडायला लागल्या होत्या. ते अजून येईपर्यंत त्या रडतच होत्या. त्या रडत नेहाजवळ येतात. सरिता म्हणाली, नेहा आराध्या कुठे आहे गं? बरी आहे ना गं ती? जास्त लागलं नाही ना तिला? सरिताताई रडत रडत सगळं विचारत होत्या. नेहा म्हणाली, काकू तुम्ही शांत व्हा, या इकडं बसा. नेहा त्यांना खाली बसवते. काकू आपल्याला आराध्याला काही होणार नाही आहे, ती लवकर बरी होईल. नेहा सरिताताईंना समजावत होती. अविनाश आदित्य जवळ जातो आणि आराध्याची नेमकी काय कंडिशन आहे ते त्याला विचारत असतो. आदित्य नेमकं मला सांगशील का, डॉक्टर काय म्हणाले? आदित्य थोडं बाजूला जाऊन अविनाशला नेमकी काय कंडिशन आहे ते सांगत असतो. ते ऐकल्यावर अविनाशला सुद्धा रडू येत असतं, पण सरिताताईंनी पाहिलं तर त्या जास्तच रडायला लागतील म्हणून तो स्वतःला सावरतो. पाठोपाठ आदित्यच्या घरचे सुद्धा हॉस्पिटलमध्ये येतात. मंगलाताई सरिताताईंच्या जवळ जातात. मंगलाताईंना पाहून सरिताताई रडायला लागल्या. सरिताताई शांत व्हा, आपल्या आराध्याला काही होणार नाही आहे, ती ठणठणीत बरी होणार आहे आणि नेहमीसारखी दंगामस्ती करते की नाही बघा तुम्ही, शांत व्हा पाहू एकदा. मंगलाताई सरिताताईंना समजावत असतात. विनायकरावही रामदासरावांना धीर देत होते. सगळे डॉक्टरांची वाट पाहत होते. खूप वेळ ऑपरेशन चालू होतं आणि एकदाचं ऑपरेशन संपतं व डॉक्टर बाहेर येतात.
डॉक्टर बाहेर आल्यावर सगळे डॉक्टरांच्या जवळ जातात. आदित्य म्हणाला, डॉक्टर, आराध्या कशी आहे? अविनाश म्हणाला, डॉक्टर, ऑपरेशन कसं झालं? मंगला म्हणाली, डॉक्टर, आम्ही आराध्याला भेटू शकतो का? डॉक्टर म्हणाले, एक मिनिट, मला बोलू तर द्या ना. विनायकराव म्हणाले, सॉरी सॉरी डॉक्टर, प्लीज लवकर सांगा, आमची आराध्या कशी आहे? डॉक्टर म्हणाले, ऑपरेशन व्यवस्थित झालेलं आहे, आराध्याही ठीक आहे, त्यामुळं काळजीचं काहीच कारण नाही, ऑपरेशन व्यवस्थित पार पडलेलं आहे. मंगला म्हणाली. डॉक्टरांचे शब्द ऐकल्यावर सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. डॉक्टर, आम्ही भेटू शकतो का तिला? डॉक्टर म्हणाले, नाही, आता लगेच भेटता येणार नाही. ऑपरेशन थोडं क्रिटिकल होतं, त्यामुळं तिला ICUमध्ये ठेवावं लागणार आहे. तासभरात तिला शुद्ध आली की तिला स्पेशल वार्डमध्ये शिफ्ट केल्यानंतर तुम्ही भेटू शकता. मंगला म्हणाली, बरं डॉक्टर, आम्ही तासभराने तिला भेटू. आता तो एक ताससुद्धा एका वर्षांसारखा वाटू लागला होता. सगळे आराध्या कधी शुद्धीवर येते याची वाट पाहू लागले होते. आदित्यसारखा आयसीयूच्या काचेतून आराध्या शुद्धीवर येते का ते पाहत होता. बघता बघता तास उलटून जातो, तरी पण आराध्या शुद्धीवर येत नव्हती. आता सगळ्यांना काळजी वाटू लागली होती. सरिता म्हणाली, आहो, तासभर तर होऊन गेला ना, पण आपली आराध्या अजूनही शुद्धीवर येत नाही आहे. तुम्ही डॉक्टरांना बोलवून आणा ना. विनायकराव म्हणाले, वहिनी तुम्ही शांत व्हा, मी आणतो बोलावून. डॉक्टर म्हणाले. विनायक डॉक्टरांना बोलावून आणतात. डॉक्टर आराध्याला चेक करतात व बाहेर येतात. रामदास म्हणाले, डॉक्टर काय झालं? आराध्या अजून का शुद्धीवर येत नाही आहे? सगळं ठीक आहे ना? डॉक्टर म्हणाले, कसं असतं, एखाद्या पेशंटला शुद्धीवर येण्यास वेळ लागतो. आम्ही नॉर्मली 1 तास सांगतो, पण काही पेशंट 2 तास वगैरे घेतात. आपण आणखीन तासभर वाट पाहू, आराध्या शुद्धीवर येते का याची. विनायकराव म्हणाले, बरं डॉक्टर. आणखीन तासभर बोलल्या. सगळ्यांनाच काळजी वाटू लागली. कधी हा तास संपतो असं वाटत होतं, पण काही केल्या वेळ जात नव्हता. सगळे काळजीत होते. कोणी इकडं तिकडं फेऱ्या मारत होते, कोण एकमेकांना आधार देत होते. नेहाला दिसत होतं आदित्य किती काळजीत आहे, पण त्याला घरांच्या समोर ते दाखवता येत नव्हतं. नेहा आदित्यजवळ जाते. नेहा म्हणाली, आदित्य नको काळजी करूस, आराध्या येईल शुद्धीवर. मला कळतंय तुला खूप काळजी वाटते, पण सगळ्यांसमोर तुला ती काळजी दाखवता येत नाही आहे, पण नको काळजी करूस तू. आदित्य म्हणाला, कशी काळजी करू नाही वहिनी मी? बघ ना, 2 तास होत आले तरी आराध्या शुद्धीवर येत नाही आहे. मला खूप टेन्शन येत आहे. नेहा म्हणाली, आदित्य होईल रे सगळं नीट. डॉक्टरांनी सांगितलेलं आहे ना, एखाद्या पेशंटला वेळ लागतो शुद्धीवर यायला म्हणून. आदित्य म्हणाला, अगं हो वहिनी, पण. वहिनी डॉक्टर आले. डॉक्टर आल्यावर आदित्य त्यांच्याजवळ जातो. डॉक्टर, अजून आराध्या शुद्धीवर आलेली नाही आहे. एवढा का वेळ लागतो तिला? डॉक्टर पण आता टेन्शनमध्येच होते. मी परत तिला चेक करतो, काही प्रॉब्लेम आहे का ते पाहतो, असं म्हणून डॉक्टर आराध्याला चेक करायला आत जातात.
प्रॉब्लेम म्हटल्यावर आता सगळे काळजीत होते. सगळे डॉक्टर कधी एकदा बाहेर येतात व काय सांगतात याची वाट पाहत होते. थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर येतात. रामदास म्हणाले, डॉक्टर काय झालं? आराध्या अजून का शुद्धीवर येत नाही आहे? आदित्य म्हणाला, डॉक्टर सगळं ठीक आहे ना? डॉक्टर म्हणाले, मी आराध्याला चेक केलं आहे. आतापर्यंत ती शुद्धीवर यायला हवी होती. आता पुढील 24 तासात जर ती शुद्धीवर नाही आली तर कंडिशन क्रिटिकल होईल. सरिता म्हणाली, काय? सरिताताई असं म्हणून रडू लागल्या. अविनाश म्हणाला, डॉक्टर क्रिटिकल म्हणजे काय ते स्पष्ट सांगा. डॉक्टर म्हणाले, म्हणजे की 24 तासात जर ती शुद्धीवर आली नाही तर ती कोमात जाऊ शकते आणि कोमात गेल्यावर ती केव्हा शुद्धीवर येईल हे सांगता येत नाही. मंगला म्हणाली, सांगता येत नाही म्हणजे? डॉक्टर म्हणाले, म्हणजे कोमात गेल्यावर ती 2 दिवसात शुद्धीवर येऊ शकते. महिन्यांनी, 2 महिन्यांनी किंवा एखादं वर्षसुद्धा लागू शकतं. आता सगळं परमेश्वरांच्या हातात आहे. मी आलोच म्हणून डॉक्टर निघून जातात. डॉक्टरांचं बोलणं ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. सरिताताई रडायला लागल्या. बाकीच्यांची अवस्था काही वेगळी नव्हती. आदित्याची अवस्था तर जास्त अवघड झाली होती. त्याला काय करावं काही सुचत नव्हतं. हे सगळं कोणासमोर दाखवता पण येत नव्हतं ना. रडायला येत असताना रडता पण येत नव्हतं. मंगला म्हणाली, सरिताताई रडताना मंगलाताई त्यांच्या जवळ जातात. सरिताताई शांत व्हा. आपल्या आराध्याला काही होणार नाही. नका काळजी करू तुम्ही. सगळे आराध्या शुद्धीत येण्याची वाट पाहत बसले होते. पाहता पाहता खूप वेळ होतो. रात्रीचे 11 वाजतात. हॉस्पिटलमध्ये आता सगळ्यांना थांबता येणार नव्हतं. त्यामुळे सगळ्यांना घरी जायला सांगितलेलंच होतं. कोणीतरी दोघे थांबू शकत होते. अविनाश म्हणाला, आई बाबा मी थांबतो येथे, तुम्ही जा घरी. सरिता म्हणाली, नाही मी आराध्याला सोडून कुठेही जाणार नाही. सरिताताई रडत म्हणाल्या. अविनाश म्हणाला, अगं आई ऐक ना, इथे थांबलीस की परत तुलाच त्रास होईल. तू आणि बाबा घरी जा, मी आहे येथे. बाबा तुम्ही तर सांगा ना आईला. रामदास म्हणाले, सरिता अविनाश बरोबर बोलतोय. सगळ्यांना थांबता येणार नाही आहे इथे. आपण सकाळी लवकर येऊया ना. चल आता घरी जाऊया. सरिता म्हणाली, आहो पण आराध्या. रामदास म्हणाले, आपल्या आराध्याला काही होणार नाही आहे. आपण सकाळी येईपर्यंत ती बघ शुद्धीवर आलीच पाहिजे आणि आपल्याशी बोलेल पण. नेहमीसारखी थट्टा मस्करी पण करेल. मंगला म्हणाली, अहो सरिताताई आणि आमच्या घरी चला तुम्ही. तेथे दोघेही जाऊन काय करताय? परत घरी जाऊन रडत बसाल. रामदास म्हणाले, अहो वहिनी कशाला, आम्ही जातो की घरी. विनायकराव म्हणाले, अरे काय जातो, नको, चला आमच्या घरी. मंगला म्हणाली, आदित्य चल निघूया का आपण? आदित्यचा तर तिथून पायच निघत नव्हता. तो नेहाकडे पाहतो. नेहा डोळ्यानेच खुणवत काहीतरी सांगते. आदित्य म्हणाला, आई मी थांबतो येथे. अविनाश एकटाच काय काय करेल ना, त्याला माझी मदत होईल. तुम्ही जा सगळे.
नेहा म्हणाली, हो आई, आदित्य बरोबर बोलतोय. अविनाशची एकट्याची धावपळ होईल. आदित्य असेल तर त्याला थोडी मदतसुद्धा होईल. मंगला म्हणाली, बरं चालेल, माझ्या लक्षातच आलं नाही ते. तू राहा आदित्य, आम्ही जातो. तुमच्या दोघांचं जेवण पाठवून देते आशूकडून. आदित्य म्हणाला, आई मला काही नको, अविनाशसाठी तेवढंच पाठव. अविनाश म्हणाला, काकू मला पण नको काही. मंगला म्हणाली, अरे असं उपाशी राहून कसं चालेल? अविनाश म्हणाला, नाही काकू खरंच नको, काही खायची इच्छा नाही आहे. आदित्य म्हणाला, आई अगं नको, काही वाटलं तर आम्ही कॅन्टीनमध्ये काहीतरी खाऊन घेऊ. मंगला म्हणाली, बरं काळजी घ्या आणि काही लागलं तर लगेच फोन करा. आराध्या शुद्धीत आली तर कळवा. आदित्य म्हणाला, हो आई. नेहा म्हणाली, सगळे घरी जायला निघतात. नेहा आदित्यला थोडं बाजूला घेऊन जाते. आदित्य काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. आराध्या शुद्धीवर नक्कीच येईल. आदित्य म्हणाला, वहिनी मला एक सांग ना, आराध्या इथे काय करत होती? नेहा म्हणाली, तुला थांबवायला आली होती. आदित्य म्हणाला, म्हणजे? नेहा मग घडलेला सगळा प्रकार आदित्यला सांगत असते. आदित्य म्हणाला, काय म्हणजे आराध्या पण माझ्यावर प्रेम करते? आदित्य म्हणाला. नेहा म्हणाली, हो आदित्य, आदित्यसाठी तर धावत तुला थांबवायला आलेली होती आणि हे काय होऊन बसलं असं म्हणून इतका वेळ खंबीर असलेल्या नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. आदित्य म्हणाला, वहिनी माझ्या आराध्याला काही होणार नाही, मी काही होऊच देणार नाही तिला. नेहा म्हणाली, हो काही नाही होणार आराध्याला. बरं चल मी जाते, आई बाबा वाट पाहत असतील बाहेर, काळजी घ्या आणि काही लागलं तर फोन कर. आदित्य म्हणाला, हो. आदित्य व अविनाशची सकाळपासून खूप धावपळ झाली होती. दोघेही खूप दमलेले होते. आदित्य अविनाशजवळ जातो. आदित्य म्हणाला, अविनाश तू खूप दमलेला आहेस, थोडं फ्रेश होऊन ये जा आणि काहीतरी खाऊन पण ये थोडं. अविनाश म्हणाला, नाही आदित्य, मला भूक नाही आहे. आदित्य म्हणाला, अविनाश असं कसं करून चालेल, थोडं खाऊन ये जा. अविनाश म्हणाला, नाही आदित्य, मी आराध्याला सोडून कुठेही जाणार नाही. आदित्य म्हणाला, अविनाश मी आहे ना, तू नको काळजी करू, जा फ्रेश होऊन थोडं खाऊन ये. अविनाश म्हणाला, अरे पण. आदित्य म्हणाला, पण वगैरे काही नाही, जा बरं तू. अविनाश म्हणाला, बरं पण आराध्याकडे लक्ष दे. आदित्य म्हणाला, हो अविनाश तू नको काळजी करूस, मी आहे ना. अविनाश म्हणाला, मी आलोच. अविनाश गेल्यावर आदित्य एकदा आराध्याला पाहायला जातो. बाहेरूनच काचेतून आराध्याला पाहत असतो, पण त्याला आराध्याला जवळून पाहायचं असतं. तो आराध्याला काचेतून पाहत असताना त्यातून एक नर्स बाहेर येत असते. आदित्य म्हणाला, नर्स मी थोड्या वेळांसाठी आत जाऊ शकतो का प्लीज? नर्स म्हणाली, नाही, डॉक्टरांनी कोणाला आत पाठवू द्यायचं नाही म्हणून सांगितलेलं आहे.
आदित्य म्हणाला, नर्स प्लीज ना, मी फक्त 5च मिनिटात जाऊन बाहेर येईल, प्लीज प्लीज नर्स. आदित्यला नर्सला कन्सिव्ह करत होता. नर्स म्हणाली. आदित्यचा एवढासा चेहरा पाहून व त्याची तगमग पाहून ती नर्स तयार होते. ओके, तुम्ही जाऊ शकता, पण 5 मिनिटात बाहेर या, नाहीतर डॉक्टर मला ओरडतील. आदित्य म्हणाला, हो नर्स, मी 5 मिनिटात बाहेर येईल. Thank you nurse. असं म्हणून आदित्य ICUमध्ये जातो. आराध्याला असं पाहून त्याला रडायला यायला लागलं होतं. तो आराध्याजवळ जातो. आदित्य आराध्याचा हात हातात घेतो आणि तिला एकटक पाहत राहतो. आराध्या उठ ना गं, प्लीज माझ्यासाठी, प्लीज आराध्या उठ ना, आराध्या प्लीज. आदित्य रडत रडत बोलत होता. नर्स म्हणाली. ती नर्स परत येते. 5 मिनटं झाली, तुम्ही प्लीज बाहेर जा, डॉक्टर येतील आता. आदित्यला तिथून जावंसं वाटत नव्हतं, पण दुसरा ऑप्शन नव्हता. तो आराध्याचा हात इच्छा नसताना सुद्धा खाली ठेवून बाहेर येतो व काचेतून आराध्याला पाहत राहतो. तेवढ्यातच मागून अविनाश येतो. आदित्य अविनाशचा आवाज ऐकून आदित्य पटकन आपले डोळे पुसतो. आदित्य म्हणाला, आलास तू? अविनाश म्हणाला, हो. आराध्या ठीक आहे ना? आदित्य म्हणाला, हो ठीक आहे, पण अजून काहीच हालचाल करत नाही आहे. आदित्य एवढंसं तोंड करून बोलत होता. अविनाशसुद्धा आराध्याला बाहेरूनच काचेतून पाहत राहतो. आराध्याला अशा अवस्थेत पाहून त्याच्यासुद्धा डोळ्यात पाणी येतं. सरिताताई व रामदासरावांची पण काही वेगळी अवस्था नव्हती. सरिताताई तर आल्यापासून नुसतं रडत होत्या. आल्यापासून घरच्या देवाऱ्याजवळ बसून होत्या. आराध्या बरी होऊ दे अशी प्रार्थना करत होत्या. मंगला म्हणाली, सरिताताई चला थोडं जेवून घ्या, तुम्ही काहीच खाल्लेलं नाही आहे. सरिता म्हणाली, नको मंगलाताई, मला काहीच नको. मंगला म्हणाली, आहो असं कसं करून चालेल, थोडं तर खाऊन घ्या ना. असं उपाशी राहिला तर तुमची तब्येत पण बिघडेल. मग आराध्याला शुद्ध आल्यावर तिची देखभाल कोण करणार सांगा तुम्ही. चला 2 घास खाऊन घ्या. आराध्याचं नाव घेतल्यावर सरिताताई आणखीनच रडायला लागल्या. काय होऊन बसलं बघा ना मंगलाताई, माझ्या आराध्याला असं कधी मी पाहिलंच नाही. माझी लेक हसत खेळत असायची, ती शुद्धीवर येईना हो, असं म्हणून सरिताताई रडायला लागल्या. मंगला म्हणाली, सरिताताई आहो नका ना रडू, आपल्या आराध्याला काही होणार नाही. बघा ती ठणठणीत बरी होते की नाही. तुम्ही शांत राहा, नका त्रास करून घेऊ. श्रेया म्हणाली, काकू आराध्याला काही होणार नाही, आपला बाप्पा तिला काही होऊ देणारच नाही ना. मी सांगितले बाप्पाला, आराध्याला लवकर बरं कर. श्रेया पण डोळ्यात पाणी आणून सरिताताईंची समजूत काढत होती. रागिणी म्हणाली, हो काकू, आराध्याला काही होणार नाही, ती लवकरात लवकर बरी होईल. प्लीज तुम्ही थोडं खाऊन घ्या, नंतर आराध्याला कळालं ना की तुम्ही जेवण नाही केलं म्हणून ती आम्हालाच ओरडेल, माझ्या आईला काही खाऊ का घातलं नाही म्हणून. श्रेया म्हणाली, काकू प्लीज ना, चला थोडंसं खाऊन घ्या.
श्रेया व रागिणीला पाहून सरिताताईंना आराध्याचा भास झाला. हो ग बाळांनो, तुम्ही पण माझ्या आराध्यासारख्याच आहेत मला. तुमचं नाही ऐकलं तर आराध्या मला पण ओरडेल. सरिताताई श्रेया व रागिणीला मिठी मारून रडू लागल्या. पाहता पाहता सकाळ कधी झाली कळालंच नाही. सगळे लवकर हॉस्पिटलमध्ये आले. सगळे आराध्या शुद्धीवर येण्याची वाट पाहत होते. डॉक्टर पण सारखे आराध्याला चेक करत होते, पण आराध्याच्या कंडिशनमध्ये काहीच फरक नव्हता. ती काही हालचाल करत नव्हती. आता सगळ्यांना टेन्शन येऊ लागलेलं होतं. 24 तास संपायला आता फक्त तासभरच उरला होता, पण आराध्या काहीच रिस्पॉन्स करत नव्हती. सरिताताई तर जास्तच रडायला लागल्या होत्या. रामदासराव व अश्विनची काही वेगळी अवस्था नव्हती. ते सुद्धा टेन्शनमध्येच होते. सगळे आता काळजी करायला लागले होते. आदित्य तर जास्तच काळजी करू लागला होता. त्यालाही टेन्शन येऊ लागलं होतं. आदित्यची अवस्था पाहून नेहा त्याच्या जवळ जाते. नेहा म्हणाली, आदित्य नको काळजी करू, येईल ती शुद्धीवर. अजून तासभर आहे आदित्य. आदित्य म्हणाला, वहिनी आता फक्त तासभर राहिलेला आहे. मला खूप टेन्शन येत आहे ग. येईल ना आराध्या शुद्धीवर? नेहा म्हणाली, नको काळजी करू आदित्य, येईल आराध्या शुद्धीवर. बाप्पा आहे ना, तो सगळं व्यवस्थित करेल. नेहाच्या तोंडात बाप्पांचं नाव ऐकताच वहिनी मी आलो असं म्हणून आदित्य तेथे निघून जातो. नेहा म्हणाली, आदित्य कुठं चाललास, ऐक तर. नेहा मागून ओरडते, पण आदित्य काहीच ऐकत नाही. तो तसाच पुढं निघून जातो. नेहाला आदित्यच्या अशा वागण्याने टेन्शन येतं. ती तशीच आदित्यच्या मागे जाते. पुढं जाऊन पाहते तर आदित्य बाप्पाला नमस्कार करत होता. आदित्य म्हणाला, बाप्पा मी इतकं काय वाईट केलं, का वागतो तू माझ्याशी असा? आता कुठं मला माझी आराध्या भेटणार होती, तर तिला माझ्यापासून का दूर करतोय, का करतोय असा? का इतका वाईट वागतो माझ्याशी? मी कोणाचं काय इतकं वाईट केलेलं आहे ज्याची शिक्षा मला असा देतोय? सांग ना बाप्पा. आदित्य रडत बोलत होता. आदित्यचे हे शब्द ऐकून नेहाच्या डोळ्यात पाणी येतं. बाप्पा तू माझ्या आराध्याला माझ्यापासून दूर नाही करू शकत. नेहा म्हणाली, आदित्य बाप्पा तुला तुझ्या आराध्यापासून दूर नाही करणार. नेहा मागून येत बोलत होती. आदित्य म्हणाला, वहिनी आराध्याला शुद्ध आली का? नेहाला आलेलं पाहून आदित्याला बरं वाटलं. आराध्या शुद्धीवर आली आहे असं त्याला वाटत होतं. नेहाचं एवढंसं तोंड करत नाही म्हणाली. आदित्य फक्त थोडा वेळच राहिला. आता आराध्या शुद्धीवर नाही आली तर, असं म्हणून नेहा रडू लागली. आदित्य म्हणाला, का नाही येणार शुद्धीवर? तिला शुद्धीवर यावंच लागेल. माझ्यासाठी, माझ्या प्रेमासाठी तिला शुद्धीवर यावंच लागेल, यावंच लागेल तिला. कशी येत नाही बघतोच मी आता, असं म्हणत आदित्य आयसीयूकडे जाऊ लागला.
नेहा म्हणाली, आदित्य थांब, काय करतोय? आदित्य ऐक ना, काय करतोय तू? आदित्य. नेहा आदित्यच्या मागून जात होती. आदित्य सरळ ICUमध्ये जाऊ लागलो. नर्स त्याला खूप अडवण्याचा प्रयत्न करते, पण आदित्य ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो त्या नर्सला न जुमानता ICUमध्ये जातो आणि आराध्याजवळ जातो. मागून नर्स त्याला ओरडत असते, त्याला सांगत असते, डॉक्टर यांना मी खूप अडवलं पण हे काही माझं ऐकत नाही, ती नर्स डॉक्टरांना सांगत म्हणाली. आदित्य म्हणाला, डॉक्टर प्लीज मला आराध्याशी बोलायचं आहे, प्लीज डॉक्टर प्लीज. डॉक्टर म्हणाले, अहो पण असं नाही करता येत, याचा पेशंटवर काही परिणाम झाला तर कोण जबाबदार असणार? आदित्य म्हणाला, नाही डॉक्टर, आराध्याला काही होणार नाही. डॉक्टर म्हणाले, सॉरी पण मी तुम्हाला हे असं करण्यासाठी परमिशन नाही देऊ शकत. आदित्य म्हणाला, डॉक्टर प्लीज. डॉक्टर म्हणाले, सॉरी मी नाही परमिशन देऊ शकत. आदित्यच्या अशा अचानक आत जाण्याने घरातल्यांना पण आश्चर्य वाटत होतं. सगळे आश्चर्यचकित झाले होते. कोणालाच आदित्यच्या वागण्याचा अंदाज येत नव्हता. डॉक्टरांनी नाही म्हटल्यावर आदित्य बाहेर जात असतो. आता फक्त काहीच मिनिटं राहिलेत आणि पेशंट अजून शुद्धीवर येत नाही. जर थोड्या वेळात पेशंट शुद्धीवर आला नाही तर कंडिशन क्रिटिकल होऊ शकते, डॉक्टर्स आपसात बोलत होते. हे सर्व आदित्यने ऐकल्यावर आदित्य परत मागे फिरतो आणि डॉक्टरांचं न ऐकता तो आराध्याशी बोलू लागतो. आदित्य म्हणाला, आराध्या, आराध्या उठ ना माझ्यासाठी, आराध्या प्लीज उठ ना, तुला उठावंच लागेल आराध्या, प्लीज आराध्या उठ ना. इतके दिवस मला त्रास देत होतीस, आता पण असाच त्रास देणार आहेस का गं? असाच त्रास देणार होतीस तर मला का थांबवायला आली होतीस तू? मला जाऊ द्यायचं होतंस ना तू. का आराध्या, का आलीस मला थांबवायला? बोल ना, तुला बोलावंच लागेल. काय इतकं वाईट वागतेस तू माझ्याशी? आदित्य आराध्यालाच हात पकडून बोलत होता. आदित्यला आराध्याशी असं बोलताना पाहून त्यातील एक नर्स आदित्यला थांबवायला जाते. ती त्याला बाहेर घेऊन जात असते. सर प्लीज तुम्ही बाहेर चला, पेशंटला त्रास होईल, सर प्लीज चला बाहेर. ती नर्स आदित्यला बाहेर काढत असते, पण डॉक्टरचं लक्ष तेवढ्यात आराध्याकडे जातं. डॉक्टर म्हणाले, नर्स थांबा. नर्स म्हणाली, सर काय झालं? डॉक्टर म्हणाले, त्यांना बोलू द्या. मिस्टर आदित्य, तुमच्या बोलण्यामुळं पेशंटवर परिणाम होत आहे. कालपासून यांची काहीच हालचाल होत नव्हती, त्या काहीच रिस्पॉन्स करत नव्हत्या. पण हे पहा ना, आता तुम्ही जे काही बोलताय त्याचा त्यांच्यावर परिणाम होत आहे. त्या तुमच्या बोलण्याला रिस्पॉन्स देत आहेत. हे बघा, तुमच्या बोलण्याने त्यांच्या डोळ्यातील पाणी येत आहे. डॉक्टरांचं बोलणं ऐकल्यावर आदित्य आराध्याजवळ जातो तर आराध्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं.
तो हळुवारपणे ते पाणी पुसतो. डॉक्टर म्हणाले, मिस्टर आदित्य, तुम्ही असेच त्यांच्याशी बोलत राहा, त्या तुम्हाला रिस्पॉन्स करत आहेत. आदित्य म्हणाला, हो डॉक्टर. आराध्या, माझ्या बोलण्याचा त्रास होतोय ना तुला? वाईट वाटतं ना माझ्या बोलण्याचं? मग उठ ना, मला ओरड, हवं तर मला मार, पण तू उठ ना यार. नाही पाहू शकत ग तुला असं. प्लीज आराध्या, उठ ना, माझ्यासाठी तरी उठ ना ग. आदित्य डोळ्यात पाणी आणून बोलत होता. आदित्य अजून बाहेर येत नाही म्हटल्यावर घरातल्यांनाही काळजी वाटू लागली. आई, मी पाहून येते नेमकं काय झालं. नेहा घरातल्यांना सांगून ICUमध्ये येते आणि पाहते तर आदित्य आराध्याशी बोलत होता. ठीक आहे, तुला उठायचं नाही ना, नको उठूस, राहा अशीच, माझं काही ऐकू नकोस तू आणि मला परत थांबूही नकोस. मी जातोय बेंगलोरला, परत कधीच येणार नाही मी. तुला माझा त्रास कधीच होणार नाही ग आराध्या, तू राहा हॅपी माझ्याशिवाय. एवढं बोलून आदित्य आराध्याचा हात खाली ठेवतो व तिथून बाजूला होतो आणि मागे वळतो तर नेहाला पाहून त्याला रडू आवरेनासं झालं. वहिनी, बघ ना गं, ही उठत नाही आहे, मी काय करू आता? आदित्य रडत बोलत होता. तितक्यातच डॉक्टर म्हणाले, मिस्टर आदित्य, ह्या रिस्पॉन्स करताय तुम्हाला, हे बघा त्यांची बोटांची हालचाल झाली. आराध्याने हालचाल केली म्हटल्यावर आदित्य व नेहा आराध्याजवळ जातात. आदित्य म्हणाला, वहिनी आता तूच बोल, तुझ्या बोलण्याला पण रिस्पॉन्स करते का ते पाहू. नेहा म्हणाली, आराध्या अशी का करतेस यार तू? का कळत नाही तुला? तुझा आदित्य तुला सोडून जातोय कायमचा, तो चाललाय आराध्या, त्याला थांबव, तो तुला सोडून जातोय. ठीक आहे, तुला थांबवायचं नाही आहे ना त्याला, जाऊ दे त्याला मग. तू त्याच्यावर थोडंसुद्धा प्रेम केलेलं असशील तर त्याला थांबवशील आराध्या, पण तू त्याला थांबवतच नाही आहे म्हणजे तू कधीच त्याच्यावर खरं प्रेम केलं नाहीस. तुला त्याला थांबवण्याचा काहीच अधिकार नाही आहे. तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आराध्या मला, तू अशी वागशील असं वाटलंच नव्हतं मला. नेहाच्या अशा बोलण्याचा आराध्यावर चांगलाच परिणाम होतो. तिचे हार्टबीट एकदम वाढले होते, श्वासांची गतीही वाढली, पण आराध्या काही गेल्या डोळे उघडत नव्हती. डॉक्टर म्हणाले, मिस्टर आदित्य, आता तुम्ही काहीच बोलू नका प्लीज, हायपर होत आहे, त्याचा विपरीत परिणाम व्हायला नको. आदित्य म्हणाला, पण डॉक्टर, ती आमच्या बोलण्याला रिस्पॉन्स करत आहे ना? डॉक्टर म्हणाले, अहो करती ना, पण त्याच्या उलट परिणामही होऊ शकतो ना. डॉक्टर आदित्यला सांगत होते. तितक्यातच नर्स डॉक्टरांना बोलावते. डॉक्टर, पेशंटच्या बोटांची हालचाल होत आहे, हे पहा. परत सगळे आराध्याकडे जातात. डॉक्टर आराध्याला चेक करत असतात. आदित्य व नेहा आराध्याकडे पाहत असतात. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.